नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. तुमच्या घरामध्ये असलेली आई, आजी, बायको, बहीण यांचे जर पाय तुम्ही बघितले तर तुम्हाला जाणवेल की कोणाच्या तरी पायावर अशा प्रकारच्या भेगा आहेत. कारण घरामध्ये काम करणारे ज्या कोणी गृहिणी असतात त्यांच्या पायाला सर्वसाधारणपणे ही कंप्लेंट आढळ आढळते आणि रात्री झोपताना याचा प्रचंड त्रास होतो. याच्यासाठीचा एक साधा सोपा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पायांच्या भेगा बऱ्या करण्यासाठी रात्री झोपताना वीस मिनिटे कोमट पाण्यामध्ये पाय बुडवून ठेवा. त्यानंतर बाजारामध्ये तुम्हाला असा फूट स्क्रबर मिळेल किंवा असा छोटासाही फूट स्क्रबर एक मिळतो. पाय वीस मिनिटं पाण्यात, कोमट पाण्यातून बाहेर काढल्यावर त्याचा जो साईडचा पायाचा ज्या जिथे भेगा होतात किंवा त्याच्या भोवतीचा जो जाडसर भाग असतो तो घासून थोडासा काढायचा, पाय पुसून घ्यायचे आणि या झोपताना त्याच्यावर एक खोबरेल तेलाचा जाड थर लावायचा आणि झोपायचा. असं जर काही दिवस केलं तर या पायाच्या भेगा पूर्णपणे बऱ्या होतात. या भेगा होऊ नये म्हणून मला असं वाटतं की गृहिणींनी घरामध्ये जे आपले कापडी बूट मिळतात, कॅनव्हासचे शूज म्हणतात ज्यांना आपण, कापडी बूट जे आपण शाळेमध्ये स्पोर्ट्ससाठी घालायचो असे कापडी बूट, म्हणजे मला म्हणायचे कापडी बूट म्हणण्यापेक्षा एक बंद पादत्राणे जे सगळीकडून क्लोज्ड असते, तर असे शूज जर त्यांनी घातले नियमित तर, आणि किचनमध्ये आपल्याकडे शूज चप्पल अलाउड नसते, पण तुम्ही हे जर शूज चप्पल जर तुम्ही टॉयलेटमध्ये नेणार नसाल तर तुम्ही पूर्ण घरात घालू शकता, कारण किचनमध्ये मेनली पाण्याशी संपर्क येतो, म्हणून हे त्यांनी आवर्जून वापरावे म्हणजे पायाला भेगा पडणार नाही. धन्यवाद.